तर बघा मैत्रिणींनो, थंड वातावरणामध्ये पावसाळ्याच्या दिवसात, थंडीच्या दिवसात अगदी गरमागरम जीरा राईस आणि डाळ तडका खाण्याची मजा काही औरच आहे. आता प्रत्येक जणांना वाटतं थंड वातावरणामध्ये गरमागरम असं काहीतरी जेवण मिळावं. तर गरमागरम साधी सोपी ही रेसिपी आहे, अगदी सोपी आहे करायला, पण अगदी हॉटेलसारखा आपल्याला जीरा राईस आणि डाळ तडका घरी बनावा वाटतो, पण तो होत नाही. तर त्यासाठी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये भरपूर अशा छान टिप्स दिलेल्या आहेत, त्या तुम्ही फॉलो करा आणि हॉटेलसारखा जीरा राईस आणि डाळ तडका बनवा. चला तर मग, नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आता डाळ तडक्यासाठी पहिल्यांदा घेतलेली आहे मी तुरीची डाळ. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात डाळ तडका करायचा आहे तेवढी डाळ तुम्ही घेऊ शकता. मी पाऊण वाटी तुरीची डाळ घेतली, स्वच्छ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि कुकरला शिजेल इतपत पाणी टाकून आपण 3 ते 4 शिट्ट्या छान अशा मऊ डाळ अशी शिजवून घ्यायची. आता आपला कुकर होतोय तोपर्यंत आपण घेणार आहोत तांदूळ. आता जिरा राईससाठी आपण तांदूळ घेतोय अगदी छान चांगल्या क्वालिटीचा बासमती राईस. तर ते पण 1.5 वाटी मी हा बासमती राईस घेतलेला आहे. चांगली क्वालिटीचा घ्या तुम्ही, म्हणजे जिरा राईस आपला अगदी छान होतो. आता ते सुद्धा आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि अर्धा ते पाऊण तासासाठी आपण आता हे भिजत घालून बाजूला ठेवून द्यायचं. तर बघा आता हा भिजत घालून मी हा बाजूला ठेवून देते. आता तोपर्यंत आपला कुकर झालेला आहे. बघा छान मस्त अशी आपली ही डाळ शिजून तयार झालेली आहे. आता आपण दरवेळेस घरी जेव्हा वरण करतो त्यावेळेस आता ही डाळ आपण हटून घेतो रवीने. आता जिरा आपलं डाळ तडक्यासाठी आपण ही डाळ जी आहे ती हटून घ्यायची नाही, तशीच ठेवायची. तर बघा अगदी मऊ शिजलेली आहे. आता बघा ही डाळ जी आहे आपली मस्त शिजून तयार झालेली आहे. आता आपण या डाळीला लगेच अशी फोडणी द्यायची. आता मी गॅसवरती एक कढई तापायला ठेवली, त्यात आता 2 ते 3 चमचे तेल टाकायचं आहे. तेल चांगलं तापलं की त्यात आपण टाकणार आहोत मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्यायची. तडतडली नाही की भाजीला म्हणा किंवा कोणत्याही वरणाला वगैरे चांगली लागत नाही मोहरी. मोहरी तडतडली की जिरे टाकायचे. जिरेसुद्धा छान असे तळून घ्यायचे, त्यामध्ये तडतडू द्यायचे. आणि 2 हिरव्या मिरच्या मी बारीक कापल्यात त्या त्यामध्ये टाकल्यात. आणि अगदी बारीक चिरलेला लसूण, तर लसूण जरासा जास्तच घाला म्हणजे ह्या डाळ तडक्याला खूप छान स्वाद येतो. आणि 2 सुक्या लाल मिरच्या मी छोटे तुकडे करून टाकलेले आहेत. आता हे चांगलं तळून घ्यायचं आहे तेलामध्ये, थोडासा हिंग घालायचा आहे.
आणि आता हे चांगलं तेलामध्ये चांगलं तळलं गेलं की त्यात टाकायचा कांदा. तर मध्यम आकाराचा मी बारीक चिरलेला कांदा त्यामध्ये टाकलेला आहे. आता हा कांदा जो आहे थोडासा आपण ट्रान्सपरंट होईपर्यंत परतायचा. तर बघा आता चांगला ट्रान्सपरंट व्हायला लागला आहे. आता थोडासा रंगसुद्धा त्याचा बदलायला सुरुवात झाली. आता आपण टाकणार आहोत त्यामध्ये टोमॅटो. तर टोमॅटोसुद्धा अगदी मध्यम आकाराचा टोमॅटो मी घेतला आहे आणि बारीक चिरला आहे तो. आता तो त्यामध्ये मी टाकला आहे. आता तोसुद्धा कांद्याबरोबर परतून घ्यायचा. आता टोमॅटो आणि कांदा चांगला लगेच मऊ होण्यासाठी आपण त्यामध्ये टाकणार आहोत आता तिखट आणि मीठ. तर थोडीशी मी आता हळद टाकली, नंतर थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे, थोडासा गरम मसाला घातला आहे, बेडगी मिरची पावडर टाकली म्हणजे रंगसुद्धा छान येतो आपल्या डाळ तडक्यासाठी. आणि आता त्यामध्ये टाकणार आहोत आपण मीठ. तर चवीनुसार आपण मीठ घालायचं. आता मिठामुळे काय होतं, कांदा आणि टोमॅटो जे आहे ते लगेच मऊ होतं आणि छान असं स्मॅश होऊन जातं. आता हे चांगलं परतून घेतलं थोडंसं, हे बघा असं स्मॅश करत करत चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि आता आपण लगेच टाकणार आहोत त्यामध्ये आपली शिजलेली तुरीची डाळ. आता यामध्ये ही एक टिप्स तुम्ही लक्षात ठेवा, आपण घरी जेव्हा फोडणीचं वरण करतो किंवा डाळ तडकासुद्धा करतो तो थोडासा आपण पाणी जास्त घालून थोडासा पातळसर बनवतो. पण हॉटेलमध्येही जे डाळ तडका असतो तो थोडासा दाटसर असतो, तर त्यानुसारच तुम्ही पाणी घाला. आता मी डाळ टाकून त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घातलं आहे. नंतर उकळल्यानंतर किंवा थोडंसं थंड झाल्यावरती हे थोडं दाटसर होतं, त्या अंदाजानुसार पाणी घालायचं आहे. आता बघा तुम्ही बघू शकताय थोडंसं उकळल्यानंतर हे छान असं ही जी डाळ आहे ती त्यामध्ये अजून थोडीशी मॅश होऊन जाते आणि हे जे डाळ तडका आहे तो थोडासा अजून दाटसर होतो. तर अशाच पद्धतीचा डाळ तडका आपल्याला हवा आहे. आता त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर बघा मस्त असा दाटसर असा आपला डाळ तडका तयार झाला. आता याला वरून तुम्ही जिरी, मोहरी, लसूण आणि हिंगाची सुद्धा फोडणी देऊ शकता, अजूनच छान त्याला टेस्ट येते. तर बघा आपला तयार झालेला आहे हा डाळ तडका. तर आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर बघा मस्त खमंग असा डाळ तडका आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर आता आपण हे जे डाळ तडका आहे तो बाजूला ठेवून देऊयात आणि आता जिरा राईसची तयारी करूयात.
हे पहा, जसा थंड होईल तसा तो अजून घट्ट होतो आणि छान टेस्टसुद्धा लागते त्याची. आता इकडे बघा, आपला तांदूळ जो आहे पाऊण तास झाला, छान असा भिजलेला आहे. हे बघा, बघू शकता. आता हे वरचं जे पाणी आहे त्यातलं ते काढून टाकायचं आहे, आपल्याला ते पाणी वापरायचं नाही आहे. आणि आता मी गॅसवरती पातेलं ठेवलं आहे आणि पातेल्यामध्ये तांदळाच्या दुपटी तिपटीने पाणी जास्त असं आपण पातेल्यामध्ये उकळायला ठेवायचं आहे. तर पाण्याला उकळी येण्यासाठी मी त्यावरती झाकण ठेवलेलं आहे, गॅस फुल केला आहे. आता बघा, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. तर मीठ थोडंसं जास्त टाकलं तरीसुद्धा चालेल, कारण आपण आता हे तांदूळ जे आहे त्यामधून निथळून घेणार आहोत, त्यामध्ये पाण्यामध्येच ते निघून जाईल. आता यामध्ये आपण पांढरा शुभ्र भात होण्यासाठी थोडंसं लिंबूची एक फोड जी आहे ती पिळायची आणि लिंबू नसेल तर माझ्याकडे लिंबू नव्हतं तर मी सायट्रिक ॲसिड अगदी चिमूटभर घेतलेलं आहे, ते त्यामध्ये टाकले. आणि आता आपला जो भिजलेला तांदूळ आहे तो त्यामध्ये टाकायचा. आता तांदूळ थंड असल्यामुळे एकदा त्याचं तापमान पाण्याचं कमी होतं. आता उकळी त्याची थांबते. आता आपण थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आता बघा, पुन्हा त्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. गॅस फुलच ठेवायचा आहे, कमी करू नका. आणि आता हे जी उकळी येते तोपर्यंत जास्त हलवायचंसुद्धा नाही, कारण एक एक जो शीत आहे तर ते मोडण्याची पण शक्यता असते. अगदी हलक्या हाताने थोडंसं हलवलं तरी चालेल. तर बघा, आता मी हे जवळपास 5 मिनिट आता हे उकळवून घेतलेलं आहे भात. त्यामध्ये आपण हाताने आता थोडंसं चेक करून पाहायचं, हे जे शीत आहे थोडंसं मोडलं गेलं पाहिजे किंवा 1-2 शीत आपण थोडंसं तोंडात घालून दाताखाली मोडतंय का तसं बघायचं. तर जवळपास 90% हा भात शिजला पाहिजे आपला, अगदी कच्चा पण नको आणि जास्त शिजलेला पण नको. तर तशा पद्धतीने 5 मिनिट आपला हा भात छान असा शिजला गेलेला आहे. तर आता आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊयात. तर मी झाऱ्याच्या साहाय्याने मी गॅस बंद केलेला आहे. झाऱ्याच्या साहाय्याने आता हा निथळून मी घेऊन एका चाळणीमध्ये काढून घेते. तर गॅस बंद केला आहे मी लगेच, पण आता हा जो गरमागरम जो भात असतो मी चाळणीमध्ये जो काढला आहे त्याची प्रोसेस चालू असते शिजण्याची, त्यामुळे थोडंसं चमच्याने हलवून घेऊयात, म्हणजे थोडासा तो थंड होतो, म्हणजे जास्त शिजत नाही किंवा मग जास्त जर शिजला तर त्याचे शीत जे आहेत ते मोडण्याची शक्यता असते. तर आता बघा, मी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये 2 ते 3 चमचे साजूक तूप टाकले आणि भरपूर अशी जिरे टाकायचे. जिरा राईस असल्यामुळे आपल्याला यामध्ये जिरा जास्त टाकायचे, जिरे जरा.
आता बघा चांगलं मिक्स करून घेऊयात आणि जिरे जे आहेत ते छान असे कडक कुरकुरीत झाले पाहिजेत, म्हणजेच या भातामध्ये ते छान लागतात. तर गॅस एकदम कमी करायचा आहे आणि आता हा जो भात आहे आपण थंड करून घेतलेला आहे. 10 ते 15 मिनिट आपण एकदम थंड करून घेतला आहे आणि आता तो भात जो आहे आपण आता त्यामध्ये परतून घेणार आहोत. तर एकदम कमी गॅसवरती आता ही प्रोसेस करायची. ह्या तुपामध्ये चांगलं आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा जो भात आहे आपण आता चांगला परतून घेऊयात. एकदम मिक्स करायचा आहे आणि आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. तर पहिल्यांदासुद्धा आपण पाण्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, पण आपण निथळून घेतल्यामुळे पाण्यामध्येच मीठ जास्त गेलं आहे, त्यामुळे पुन्हा आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर बघा आता हा सगळा मिक्स करून घेते मी भात. अगदी सुट्टा छान मोकळा पांढरा शुभ्र असा आपला हा भात झालेला आहे. आता त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आता हा जास्त वेळ परतायचा नाही, कारण वातड होण्याची सुद्धा शक्यता असते किंवा जास्त जर शिजलेला असेल तर शीत त्याचं मोडण्याची शक्यता असते. अगदी हलकसर तुपामध्ये आपण परतून घ्यायचा. तर बघा आपला तयार झालेला आहे जीरा राईस खाण्यासाठी. तर गरमागरम जीरा राईस आणि आपला हा डाळ तडका अगदी हॉटेलसारखाच तयार झालेला आहे. तर प्रोसेस अगदी सोपी आहे. तर तुम्ही नक्की अशाच पद्धतीने करून पहा. आवडला असेल तर मला कमेंट करून पण सांगा. तर बघा, आणि आपल्या चॅनलला पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कारण जर सबस्क्राईब केलं तुम्ही तर आपले जर दररोज जे व्हिडिओ अपलोड होतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि नोटिफिकेशन आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला आपले व्हिडिओ पाहायला मिळतील. तर बघा मस्त असा आपला हा जीरा राईस आणि हा आहे डाळ तडका तयार. तर त्याचा रंग बघा, टेक्स्चर बघा, खूप मस्त आलेला आहे. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.